लोकसभा समितीमध्ये काम करण्याच्या संदर्भातलं एक वक्तव्य Devendra Fadnavis यांनी केलंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अशा प्रकारच्या घटना ही एक मोठी जबाबदारी आहे असं सांगत विधानमंडळ आणि सरकार ही दोन स्वतंत्र चाकं असल्याचंही म्हणाले. महाराष्ट्र विधिमंडळामधील विविध समित्यांच्या उद्घाटनाच्या निमित्तानं त्यांनी भाषण केलं.
प्रत्येक समिती एक मिनी विधानमंडळ आहे. विधानमंडळाचं सूक्ष्म रूप म्हणून या समित्यांकडे पाहिलं जातं आणि म्हणून पहिल्यांदा तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की समितीमध्ये काम करायची संधी मिळणं म्हणजे एक मोठी जबाबदारी ही आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. शेवटी विधानमंडळ आणि सरकार हे दोन वेगळे चाक आहेत. विधानमंडळ जे आहे हे सरकारवर अंकुश ठेवण्याकरता आहे. सरकार कुठल्याही परिस्थितीत अनिर्बद्ध नाही वागलं पाहिजे याकरता हे विधानमंडळ आहे. आणि या समित्या म्हणजे या संपूर्ण प्रशासनावरचा अंकुश आहे आणि म्हणूनच या समितीचं महत्त्व आपण समजून घेतलं पाहिजे.